मराठवाडा मित्रमंडळ अहमदनगर दरवर्षी मराठवाडा मुक्तिसंग्राम दिवसाचे औचित्य साधून मराठवाड्यातील अशा एका सुपुत्राचा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा गौरव पुरस्कार देऊन सन्मान करते ज्याने आपले नाव मराठवाड्याबाहेर कार्यकर्तृत्वाने नेले आहे यावर्षीचा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा गौरव पुरस्कार लातूरचे नेत्रतज्ञ खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना सपत्नीक पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते देण्यात आलाय पुरस्काराचे स्वरूप स्मृतिचिन्ह फेटा हार आणि मानपत्र असे असून मराठवाडा मित्रमंडळ अहमदनगरच्या मानपत्राचे शब्दांकन व वा वाचन प्राचार्य नंदकुमार देशपांडे यांनी केले तर साई सूर्य नेत्रसेवातर्फे देण्यात आलेल्या मानपत्राचे शब्दांकन व वा वाचन डॉक्टर सुधाताई कांकरिया यांनी केले सदरप्रसंगी मराठवाडा मित्रमंडळातील भगिनींनी केलेल्या औक्षणामुळे काळगे पत्नीचे हृदय भरून आले डॉक्टर सविता शिवाजी काळगे यांनी या प्रसंगी आनंद व्यक्त केलाय आय एम ए सभागृह अहमदनगर येथे झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप्रज्वलनाने झाली या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मराठे प्रमुख पाहुणे डॉक्टर संतोषजी अग्रवाल डॉक्टर चंद्रवदन मिश्रा आणि नेत्रतज्ञ संघटनेचे डॉक्टर दिलीप फाळके रोटरीचे अध्यक्ष नितीन थाडे यावेळी उपस्थित होते सत्काराला उत्तर देताना डॉक्टर काळगे यांनी त्यांचे सुरुवातीपासून साई सूर्य नेत्रसेवाशी असलेले नाते व अहमदनगरवासियांनी दिलेल्या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे त्या प्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार म्हणालेत कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या समाजाची निस्वार्थ सेवा करणाऱ्या बुद्धिवान अशा या व्यक्तीला हा मानसन्मान मिळणे ही त्यांच्या कार्याची पावतीच आहे डॉक्टर प्रकाश मराठे आणि डॉक्टर संतोष अग्रवाल यांनी या कार्यक्रमाबद्दल गौरवोद्गार काढले आहेत खरं तर शब्द सुचत एवढा सत्कार आज कारण तीन महिन्यापासनं रोज कुठं ना कुठं सत्कार आणि कार्यक्रम अशा पद्धतीची एक पळापळ कंटिन्यू चालू आहे पण या सगळ्यामध्ये या सत्काराला एक आगळं वेगळं महत्व माझ्या दृष्टीनं आहे कारण एक नेत्रतज्ञ म्हणून आयुष्याची सुरुवात करत असताना पहिलं पाऊल साईसुबिया नेत्रसेवेमध्ये ने माझं पडलं आणि तिथून कधी आयुष्यात मागं ओळून बघायची गरज पडली नाही कारण पितृवत छाया आणि मातृवत छाया प्रकाश कांकरिया सर आणि मॅडम या दोघांची माझ्यावर राहिली आणि इथं असलेल्या वास्तव्यामध्ये एक नेत्रतज्ञ म्हणून मी घडलो एक समाजसेवक म्हणून मी घडलो एक व्यावसायिक म्हणून मी घडलो आणि या माझ्या जडणघडणीमध्ये साई सूर्या नेत्रसेवा पूर्ण फॅमिलीचा एक मोठा हातभार आहे असं मला आवर्जून विनम्रपणे इथं इथ सांगावंकरांनी <laughs> दिलेलं प्रेम नक्कीच अजूनपर्यंत आम्ही रोज आठवत असतो कारण इथं असतानाच माझं लग्न झालं इथं असतानाच मग सविताही इथं भिंगारला मेडिकल ऑफिसर म्हणून एक दीड वर्ष तिलाही सेवा देता आली आणि नंतर मात्र मग मा काही कौटुंबिक अडचणीमुळे मी लातूरला शिफ्ट होण्याचा निर्णय त्यावेळी घेतला आणि लातूरला शिफ्ट होत असताना म्हणजे सरांची इच्छा होती की मी नगर सोडू नये पण इच्छा नसतानाही मला मात्र नगर सोडावं लागलं पण दुसरे एक दोन फेलो ट्रेंड इतर करून दिल्यानंतर मगच मी नगर सोडण्याचा निर्णय घेतला आणि इथलं काम सुरळीत झाल्यानंतरच मी नगर सोडलं आज स्वामी रामानंद तीर्थ इतक्या मोठ्या माणसाच्या नावाचा पुरस्कार स्वीकारताना मी त्या लायकीचा आहे का नाही मला माहिती नाही पण मराठवाडा मित्रमंडळाने मात्र ती एक पुरस्कार देऊन माझी जबाबदारी मात्र नक्कीच पुढच्या काळासाठी आणून वाढवलेली आहे आणि येत्या काळामध्ये खासदारकीचं काम करत असताना मी कधीच कुठल्या राजकीय प्लॅटफॉर्मवर नव्हतो हा दिवस आम्ही का निवडला याचं प्रास्ताविक आपण पाहिलेलं आहे त्या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून मराठवाडा मित्रमंडळ हे आम्ही सर्व मराठवाडी लोक जे मराठवाड्यात राहत होते किंवा तेथे जन्मले आणि मग व्यवसायानिमित्त किंवा आपल्या नोकरीनिमित्त नगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये येऊन स्थायिक झाले आणि नगरी झाले अशा सगळ्या नगरी मराठवाडी लोकांचं हे मित्रमंडळ आहे मागील तीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत यामध्ये विशेष करून हा मैत्रीण मेळावा असल्यामुळे यामध्ये स्नेह मेळावे आमचे बरेच होतात आम्ही आरोग्य शिबिरांचंही बऱ्याच वेळेस आयोजन करतो त्याचप्रमाणे आमची जी खरी गोष्ट जी गाजली पूर्ण भारतभर मराठवाडा मित्रमंडळाची ती बालरंगभूमीची सेवा पंचवीस वर्ष अखंडित बालरंगभूमीची एकांकिका स्पर्धा आजपर्यंत भारतात कोणीही घेऊ शकलं नाही ते फक्त मराठवाडा मित्रमंडळ घेऊ शकलं आणि मराठवाडी लोक एकदम साधे हे आपले खासदार जे आहेत यांच्याकडे पाहून तुम्हाला लगेच जाणवत असेल की खासदार असूनही त्यांचा जो ग्लॅमर असतो ना खासदारकीचा असा त्यांचा ग्लॅमर जो खासदारकीचा आपल्याकडे सापडतो तसा अजिबात त्यांच्याकडे आढळून येत नाही अतिशय डाऊन टू अर्थ डॉक्टर शिवाजी काळगे त्यांचे मुलासारखे आहेत साई सूर्य नेतृत्वाला ते आमच्याबरोबर दोन तीन वर्ष सहकारी म्हणून ते आमच्याबरोबर होते पण तेव्हापासून आम्ही पाहिलं नवीन गोष्टी आत्मसात करणे आणि समाजसेवा करणे आणि तिथून नातूरला गेल्यानंतर तेच व्रत त्यांनी अखंडित पुढे जे जोपासलं त्याचंच आपण हे फल बघतो आहे आणि आम्ही सर्व नेतृत्व बनल्याना ही गोष्ट आणखी अभिमानाची ह्यासाठी आहे की आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासामध्ये एकही नेतृत्ज्ञ निवडणूक लढवून खासदार होऊ शकला नाही तर इतक्या साध्या उघड्या माणसाने हा जो इतिहास घडवून दाखवला यासाठी परत सगळ्यांनी काळ्या बाजूनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि म्हणजे एखादा माणूस आपण म्हणतो ना की इलेक्शनच्या वातावरणामुळे खूप घाबरून जातो पण मी त्यांना पूर्ण त्या वातावरणात पाहिलं अतिशय साधे अतिशय सोपे काही चेहऱ्यावर म्हणा मनामध्ये कोणतंही दडपण नाही आणतात शेवटी समाजासाठी काम करायची जी उर्मी आहे ती त्यांच्यामध्ये होती आणि त्यामुळेच ते निवडून आले त्याचप्रमाणे आज ज्यांच्या हस्ते आपण आज सन्मान करणार आहोत असे आजच्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख अतिथी जे आहेत पोपटरावजी पवार हे आमचे एक वेगळ्या अर्थाने स्नेही आहेत मार्गदर्शक आहेत कारण त्यांनी दुसरं आदर्श गाव नाही तर ता त्यांनी एक आदर्श लोकांमध्ये आदर्शाची निर्मिती केलेली दुसरी गावाची नाही लोकांमध्ये आदर्शाची निर्मिती केली आणि आदर्श युवक तयार केले आणि हे जे आदर्श युवक आहेत ते नुसतेच आज हिवरे बाजारला ना नाही आज संपूर्ण ना महाराष्ट्रात भारताबाहेर आज ते त्यांच्या आपण म्हणतो दा मुशीतून तयार होऊन बाहेर कार्यरत आहेत आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा साईबन जे आमचा जो प्रकल्प आहे जो खडित पडी जमीन विकासाचा जो प्रकल्प आहे ती त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आम्ही बरेच धडे त्यांच्याकडनं शिकतो आणि त्याच्यात राबवतो तर ते तेही आज आम्हाला गुरुस्थानी जे आहेत ते आज इथे आले याचा एक विशेष आनंद आहे त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर प्रकाशजी मराठे हे माझी महाराष्ट्र राज्य नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि दुहेरी भूमिका किती अवघड असते आपण बऱ्याच वेळेस हिंदी चित्रपट पाहतो मराठीत नाही आढळत तरी पण दुहेरी भूमिकेत हिरोला किती जड जातात त्यांनी नुसत नेतृत्वज्ञ संघटनेचं नाही तर इंडियन मेडिकल असोसिएशनचंही त्यांनी अध्यक्षपद जे आहे ते त्यांनी त्यावेळेस सांभाळलं आणि आदर्श परत निर्माण केला ह्या आमच्या आपण म्हणतो ना की मेडिकल सिस्टीममध्ये जो आदर्श आहे तो त्यांनी तयार केला आणि पिढी तयार केलं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य नेतृत्व संघटनेचे अतिशय तरुण असे अध्यक्ष जे आहेत आज इथे आपल्याला उपलब्ध आहेत ते थोडे सिनियर वाटत नाहीत महाराष्ट्र राज्य नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष म्हणून पण संतोषजी अग्रवाल कारेक, हे मुद्दाम ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित यासाठी आहेत की आजच्या कार्यक्रमात आपण हे डॉक्टर शिवाजी तर सत्कार करतोच आहोत पण आज अशा सगळ्यांचा आज आपण सन्मान करणार आहोत की ज्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये मरणोत्तर नेत्रदान केल्यामुळे आज त्यांच्यामुळे जगात कोणीतरी व्यक्ती परत यशत पाहते आणि अशा सगळ्या कुटुंबासाठी टाळ्या वाजवा की त्यांनी खऱ्या अर्थाने जो आपण म्हणतो ना की खऱ्या अर्थाने हा आपण उपकार नाही म्हणत पण खऱ्या अर्थाने पुण्याचं कार्य आहे की त्यांच्यामुळे एका व्यक्तीच्या मरणोत्तर नेत्रद्वारामुळे दोन आणि आता जर चार व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते तर आज जितकेही इथे सगळे कुटुंबीय आहेत त्यांना मी सादर प्रणाम करतो आणि आज त्यांच्यामुळे आज किती लोकांना दृष्टी मिळाली असेल याची कल्पना आपण केली असेल त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमासाठी डॉक्टर चंद्रवर्धनजी मिश्रा जे इसराय इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ते आज उपस्थित आहेत त्याचप्रमाणे डॉक्टर दिलीपजी फाळके हे अहमदनगर जिल्हा नेतृत्तज्ञ संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि रोटरी ही नेहमी सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असले तर श्री रोटरी नितीनजी थाडे जे अध्यक्ष आहेत रोटरी क्लब ऑफ अहमदनगर आणि आमच्या नेत्रनान चळवळीचे आम्ही बरेच म्हणजे निबंध स्पर्धा पोस्टर स्पर्धा किंवा असं अवेअरनेसचे जे कार्यक्रम घेतो त्याच्यामध्ये रोटी खूप सक्रिय आम्हाला सहकार्य करते तर आज इतक्या सगळ्या जणांचं जे आहे इथे स्वागत करताना विशेष करून मी डॉक्टर प्रकाश कंकरिया आमचे सर्व मराठवाडा मित्रमंडळ यांना विशेष आनंद होत आहे